हाच तो नवीन चेहरा आलेला आहे समोर, कारण स्वतःच्या भावाचा स्वतःनं केला खून, त्यामुळे संतोष देशमुखचा झाला आहे खून. संतोष देशमुख म्हणतो माझा खून हा वाल्मिक अण्णा कराडनं केलेला आहे. काहीतरी नवीनच व्हिडिओ आपल्याला सापडले आहेत. ह्या व्हिडिओमधून त्याचा भावानं स्वतःच्या भावाचा मर्डर केलेला आहे. त्यामुळे संतोष देशमुख हा छोट्याशा गावामधला सरपंच होता. देशमुखचा काहीतरी भावासंगत संबंध होता, त्यामुळे स्वतःच्या भावानंच केला भावाचा खून. त्यामुळे काही दिवसाच्या नंतर संतोष देशमुखचा भाऊ येत आहे का नाही खराख्यात काय माहिती नाही आम्हाला, तरी पण संतोष देशमुख म्हणतो मी माया भावानं केला नाही माझा खून आणि तोच आहे अण्णा गुन्हेगार आहे. म्हणून अण्णा संकट 5-6 जण होते की अण्णाला अटक करा अटक करा अशी मागणारे. आणि काही दिवसाच्या लगेच 2-3 दिवसाच्या नंतर कळलं की अरे संतोष देशमुखच्या भावानं केला संतोष देशमुखचा खून, त्यामुळे संतोष देशमुखला लवकरात लवकर अटक करा ही सर्वात मोठी मागणी आहे. त्यामुळे संतोष देशमुखची हत्या कुणी केली हा लवकरच पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केलेला आहे. त्यामुळे संतोष देशमुखचा खून स्वतःच्या भावाने केला नाही ना, असे काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामुळे संतोष देशमुखचा खून कुणी केला नक्की कमेंट करून सांगा. काहीतरी लोके म्हणतात संतोषचा खून संतोषच्या भावानंच केलेला आहे.